नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या मुजोर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? या मुजोर जिल्हाधिकाऱ्याचं करायचं काय? कारण आमच्या हक्काचं, करा आमची हक्काची, करा आमची हक्काची. भाजी मंडीला जागा मिळालीच पाहिजे, आमची घरं वाचलीच पाहिजे. या मुजोर कलेक्टरचं करायचं काय?
आजच्या वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव समितीतर्फे आयुक्त कार्यालय येथे भव्य असा मोर्चा, सर्वांना हक्काची घरं, सर्वांना आरक्षण या निमित्ताने तिसगाव येथून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते औरंगपुरा अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून हा मोर्चाला सुरुवात झालेली आहे. सर्वांचं घर, हक्काचं घर मिळाले पाहिजे. जमीन, सरकारी जमीन सर्वांची असते आणि गोरगरिबांना त्याचा हक्क मिळालाच पाहिजे. यासाठी आज विभागीय आयुक्त कार्यालयावर आपण सर्वानुमते सर्वांच्या उपस्थितीत मोर्चा काढला आहे आणि आपल्याला हक्क मिळेल अशी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शाहू महाराजांचा. आमचे 1990च्या अगोदर घर कॉप्या आहेत. मी अजून म्हातारी जिवंत आहे आणि आमचे निमपूल झालं पाहिजे आणि PR card आम्हाला मिळाले पाहिजे, हेच विनंती आहे सरकारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
अरे हे आमच्या हक्काचं. 17 जुलैचा GR रद्द. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाराजांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. हम सब अरे हम सब, अरे हम सब. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.
या कृती समितीच्या मार्फत मागणी आहे की 561 फूट नाही, आमचे ताब्यात जेवढा असेल तेवढा नेहमी कोण करावे. आज असा ठराव सर्व पत्रकार बंधू समाज कृती समितीचे आंदोलन करते आम्ही मांडू इच्छितो की तुम्ही जे ठराव पारित केला, GR काढला 29 जुलैचा, 561 फूट आहे, आम्हाला सरसकट करा असा सर्व कृती समिती मार्फत आम्ही ठराव मांडितो. दोन्ही वर हात करा. आपण एक ठराव आहे आपला. हा दोन्ही ठराव आमचे पत्रकार बंधूंनी प्रक्षेपित करावे अशी आपल्या गोरगरिबावर जे अन्याय होत आहे हा सरकारने त्या अन्यायाच्या लक्षात असू द्यावा. आणि आज सर्वांना खूप मोठा संकट झालेला आहे. गोर गरीब, पीडित, दलित, मुस्लिम, आदिवासी सर्व लोकांना हा कृती समिती मार्फत आम्ही आमचे नाराजगी व्यक्त करत आहोत. आणि आज आमचा हा आंदोलन आहे, हा जर आमचे 29 जुलैचा सरसकट अतिक्रमण नेमकूल करा ही आमची मागणी आहे आणि 17 जुलैचा GR रद्द करा ही एक आमची मागणी आहे. हे दोन्ही मागणी आमची रद्द नाही केली तर ठराव ठराव ठिकाणी आम्ही रस्ता रोको आंदोलन करू अशी गवाही देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विशाल असा मोर्चा काढला साहेब आपण आणि विभागीय आयुक्तांना निवेदन दिलं, काय मागण्या होत्या तुमच्या प्रमुख?
आज वाळूज महानगर जे गायरान अतिक्रमणधारक आहे त्याच्या कृती समितीच्या माध्यमातून आज विभागीय आयुक्त कार्यालयावर गोरगरिबांच्या विविध मागण्यासंदर्भात मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये छत्रपती जे संभाजीनगर आहे याचे जिल्हाधिकारी यांनी 17 जुलै 2025ला आदेश काढला की या जिल्ह्यातील सर्व अतिक्रमणे निकषित करण्यात यावी. त्या अनुषंगानं जिल्हाभरातील गोरगरीब, आदिवासी, भटके विमुक्त सर्व समाजातील जे लोक गायरानावर वर्षानुवर्षे म्हणजे 30-40 वर्षापासून आपल्या त्या ठिकाणी वास्तव्य करतात, आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात आणि त्या ठिकाणचे त्यांचे घरे नाबूत होणार होती याची भीती निर्माण झाली आणि महानगरामध्ये जो वाळूज महानगर गायरान अतिक्रमण बचाव कृती समितीच्या माध्यमातून हा लढा उभा करण्याचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने आज या ठिकाणी विभागीय कार्यालयावर आज धडक मोर्चा आलेला आहे. या मोर्चाच्या माध्यमातून जो 17 जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करण्यात यावा. त्याचप्रमाणे 29 जुलै 2025ला जो महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांनी आदेश काढलेला, ते आदेश जो 2011पर्यंतचे घरे जे नियमाकुल करण्यासंदर्भातला आहे, परंतु या ठिकाणी समितीच्या माध्यमातून ते 2011 नव्हे तर आजपर्यंत ज्या लोकांची घरे आहेत, बांधून राहत आहेत, त्यांची संपूर्ण अतिक्रमण हे कायम करण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्यांच्या एकीला नोंदी नाही त्या एकीला नोंदी करण्यासाठी तलाठी, मंडळ अधिकारी, ग्रामविकास अधिकारी, तहसीलदार यांना आदेशित करण्यात यावे. त्याचप्रमाणे ज्या गावाच्या गावठाण हद्दी वाढ झालेल्या नाही, त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयांना आदेशित करावे आणि त्या गावठाण हद्दीच्या वाढी करण्यासंदर्भात, वाढ करण्यासंदर्भात या ठिकाणी निवेदनामध्ये मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत. आणि हे मुद्दे आज या ठिकाणी जे आज गृह विभागाचे गव्हाणे साहेब आहेत यांना भेटून या ठिकाणी या सर्व मागण्या त्यांच्यासमोर मांडण्यात आलेल्या आहेत आणि त्यांनी आम्हाला या ठिकाणी शब्द दिला की आम्ही शासनाकडं आपल्या मागण्या ज्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत आणि या मागण्या त्या ठिकाणी आम्ही पाठवणार आहोत. याचा विचार करण्यासाठी शासनाला आम्ही आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की आपण या गोरगरीब जनतेच्या भावना समजून घ्याव्या आणि त्या ठिकाणी जो 17 जुलैचा आदेश आहे तो तात्काळ रद्द करावा आणि महाराष्ट्र सरकारनं जो नियामकुलचा आदेश काढलेला आहे तो सरसकट नियामक करावं, ही या ठिकाणची सर्वात महत्त्वाची आमची मागणी आहे. धन्यवाद.
शासनाने निर्णय घेतला नाही तर पुढची भूमिका काय असणार आहे?
यानंतर शासनानं जर निर्णय घेतला नाही तर मंत्रालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. मंत्रालयामध्ये जर ऐकलं नाही तर याचा लढाई हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टामध्ये आम्ही जाणार आहोत.
गाडे साहेब यांनी 1985 मध्ये भाजी मंडी बसवली होती, तर ते भाजी मंडीवर पण बुलडोजर चाललेलं आहे, तर त्या संदर्भात.
हे ज्या शहरामधील रस्त्यामध्ये आलेला भाजी मंडी असेल, व्यापारी असेल, मटन मार्केट असेल किंवा वेगवेगळे व्यवसाय करणाऱ्यावर जे बुलडोजर जे जी श्रीकांतच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या माध्यमातून फिरण्यात आले तो अन्याय झालेला त्या गोरगरिबावर आणि त्यांना पर्याय व्यवस्था म्हणून शहरामध्ये जागा मिळाली पाहिजे आणि त्यांचं जे नुकसान झालेलं आहे शासनाने त्याचं तात्काळ दखल घेऊन त्यांना नुकसान भरपाई या ठिकाणी दिली पाहिजे. कारण गाडे साहेबांनी अथंग परिश्रम या ठिकाणी केले होते आणि आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना गोरगरिबांची घरं ही त्यावेळेस जी बसलेली आहेत त्यांना न्याय देण्याचं काम आदरणीय गाडे साहेबांनी त्यावेळेस केलेलं आहे. आणि आज आम्ही या समितीच्या माध्यमातून त्यांची आम्हाला आठवण होत आहे का या ठिकाणचा त्यांचा लढा आम्ही आमच्यासारखे छोटे छोटे कार्यकर्ते म्हणून आज या ठिकाणी लढत आहोत आणि त्याचा आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून आम्ही उदयास आलो आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे.